जय शिवराय मित्रांनो. तर आता एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती जवळ येत आहे. मग प्रत्येकाची इच्छा असते की शिवजयंतीच्या निमित्तानं भाषण करण्याची. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवजयंतीचं भाषण कसे करावे याच विषयावर आज हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर मग नेमकं शिवजयंतीच्या निमित्तानं भाषण कसं करायचं हे आज आपण एकदम व्यवस्थित शिकणार आहोत. तेही ज्यांना आतापर्यंत कधीच भाषण केलं नाही, ज्यांना भाषण काढण्याचं माहीत नाही, ज्यांना मुद्दे काढायचं माहीत नाही, अशांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग विषयाकडे वळूयात. तर शिवजयंती शिवजयंतीचे भाषण कसे करावे, तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी आज तुम्हाला घेऊन आलो आहे की जर तुम्हाला कुठं शिवजयंती निमित्तानं भाषण करायचे तर एक साधी सोपी सुरुवात करायची. सुरुवात केल्याच्या नंतर त्याचे मुद्दे नेमके काय असले पाहिजे, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, त्यांचं थोडंसं बालपण, त्यांचे थोडेसे एक दोन काय कार्य आणि त्यांचा मृत्यू, हे व्यवस्थित जर तुम्ही घेतलं माहिती तर मुद्दे सुरुवात शेवट आणि मधातले मुद्द्याची जर माहिती आपण घेतली तर चार ते पाच मिनिट आरामामध्ये भाषण होतं. मग जे एखादा नवीन व्यक्ती असेल की ज्याला कुठेतरी चार मिनिट, पाच मिनिट, दहा मिनिट भाषण करायचे तर त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीनं आपण मुद्दे काढू शकतो. एक सुरुवात घ्यायची, मुद्द्यामध्ये जन्म, बालपण, कार्य आणि मृत्यू आणि शेवट. मग हे सगळं घेत असताना आपण याच्या मध्ये मध्ये काय ॲड करू शकतो, एखादी जर आपल्याला वाटलं कुठं कविता घ्यायची, कविता ॲड करू शकतो, एखादी चारोळी आपण ॲड करू शकतो, एखादी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रिलेटेड असलेली एखादी शेरोशायरी चारोळी घेऊ शकतो, एखादी गझल आपण वापरू शकतो. वाटलं एखाद्या संताचा कुठला तरी अभंग घ्यायचा आहे, संत तुकाराम महाराजांचा, नामदेव महाराजांचा, तर आपण त्या ठिकाणी एखादा अभंग घेऊ शकतो. त्याचबरोबर एखादा संदर्भ, जर एखादी आपण माहिती सांगत आहोत मग ती माहिती आपण कुठून घेतली, कुठल्या पुस्तकातून घेतली, असा आपण त्यांचा संदर्भ देऊ सुद्धा देऊ शकतो. म्हणजे एखादा जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात आधारित म्हणजे चरित्रामधील एखादा जर आपण प्रसंग घेतला, मग ते प्रसंग आपण कुठून घेतला, कुठल्या लेखाच्या पुस्तकामधून आज आपण ते वाचला, मग त्याचा आपण संदर्भ सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकतो. मग संदर्भ हे आपल्या मनावर आहे की आपल्याला या भाषणामध्ये कुठं ॲड करायची, कविता तुम्हाला जन्माच्या इथं ॲड करायची का बालपणामध्ये करायची, म्हणजे कुठल्या पॉईंटला नेमकं तुम्हाला काय ॲड करायचं हे आपण आपल्या सोयीनुसार ॲड करू शकतो. मग राहिला प्रश्न सुरुवात आणि शेवट. एक साधी सोपी सुरुवात मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, कारण सुरुवात आणि शेवट जर मी तुम्हाला सांगितला तर तुम्हालाही माहीत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, त्यांचं बालपण थोडंसं, त्यांचे कार्य काय आहे आज प्रत्येक माणसाला माहीत आहेत, आणि त्यांचा मृत्यू कधी झाला हे देखील आज आपल्याला माहीत आहे. मग प्रश्न उरला सुरुवात आणि शेवट. तर सुरुवात साध्या सोप्या पद्धतीने आपण अशी देखील सुरुवात करू शकतो की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक नव्हे तर दोन दोन छत्रपती घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ, ज्या राजपुत्राचं नाव ऐकलं की आजही घराघरातील आईला वाटतं की असा पुत्र माझ्या जन्माला यायला पाहिजे, ते छत्रपती संभाजी महाराज. व त्याचबरोबर ज्या राजानं रयतेचं रयतेकडून रयतेसाठी फक्त स्वराज्य निर्माण केलं नाही तर जगाच्या पाठीवरील एकमेव राजा होऊन गेला की ज्या राजाच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा पद्धतीनं आपण थोडीशी सुरुवात करू शकतो. आणि शेवट साध्या सोपी पद्धतीनं जर तुम्ही अशा पद्धतीचं भाषण घेतलं, पण एखादा जर विचार आपण त्या ठिकाणी घेतला, समजा दिवसेंदिवस आपण बघत आहोत की महिलांवरील अत्याचार वाढत आहेत, मग शेवट आपण साध्या सोप्या पद्धतीनं करू शकतो की आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं इथं बसलेल्या माझ्या सर्व मित्रांनी एकच की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज स्त्रियांचा आदर सन्मान करत होते तसा आदर सन्मान आपण करावा. आणि शेवटी एवढंच की देहात प्राण असेपर्यंत देवा कृपा तुझी असावी आणि परस्त्री डोळ्यासमोर येताच नजर शिवछत्रपतींची व्हावी, एवढाच मापक आशावाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. अशा पद्धतीनं देखील आपण भाषणाचा शेवट करू शकतो. आणि जर मी सांगितलेलं जर सुरुवात तुम्हाला अवघड वाटली तर डायरेक्टली आपण सुरू शकतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित झालेलो आहोत, तरी मी दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही ऐकून घ्यावे. म्हणजे एकदम ज्याला काहीच जमत नाही त्याने एकदम अशा साध्या पद्धतीनं जरी सुरुवात केली तरीही चालते. मग मला असं वाटतं की याच्याहून सोपे मुद्दे भाषण तयार करायला आपल्याला दुसरे कुठलेच भेटणार नाहीत. एकदम साधी सोपी एखादी सुरुवात, मुद्दे, मुद्द्यांमध्ये काय घ्यायचं, जन्म, बालपण, कार्य, मृत्यू आणि एक साध्या सोप्या पद्धतीने शेवट. मग शेवट तुम्ही या ठिकाणी एखाद्या चारोळीनं, एखाद्या कवितेनं, एखाद्या शेरोशायरीनं देखील करू शकतो. ही गोष्ट सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. मग अशा पद्धतीनं जर आपण भाषणाची तयारी केली तर निश्चित रूपानं प्रत्येकजण हे शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं पाच दहा मिनिट सहज भाषण करू शकते. मग हे झाला फक्त भाषणाच्या संदर्भात, पण जर कुणाला व्याख्यान सुद्धा करण्याची इच्छा आहे, ज्यांना वीस मिनिट, तीस मिनिट, चाळीस मिनिट व्याख्यान करायचंय, अशांसाठी आपण पुढचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. मग तरीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी जर तुम्हाला समजल्या नसतील, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये लिहू शकतात, किंवा जर तुम्हाला एक चांगल्या पद्धतीनं भाषण करायला शिकायचं आहे परफेक्टली तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि आमच्या शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीचा म्हणजे एक तारखेपासून नवीन बॅच सुरू होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व कार्यक्रमाचं भाषण शिकवलं जाईल आणि विशेष म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. आणि ज्यांना ऑनलाईन बॅच करण्यासाठी वेळच नाही त्यांनी या माझ्या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून काही महत्त्वाचे भाषण शिकण्याच्या संदर्भातले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचतील. यापुढे या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आणखीन सुद्धा जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.